श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
City News, वसा जनसेवेचा.
महसूल विभागातील महाभ्रष्टाचारी मंडळ अधिकारी विजय दत्तात्रय टेकाळे आणि त्यांना साथ देण्यासाठी नियमबाह्य काम करणारे काही अधिकारी यांच्यावर लवकरच कारवाईचा बडगा उगारला जाण्याची शक्यता आहे. विजय टेकाळे यांच्या भ्रष्टाचारासंदर्भात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्यानं प्रयत्न करत असून महसूलमधील भ्रष्टाचारांना आतापर्यंत पूर्णपणे संरक्षण मिळत आलेलं आहे. परंतु गेल्या काही दिवसांमध्ये महसूल विभागात अंतर्गत सरगर्मी वाढली असून या भ्रष्ट बहुचर्चित अधिकाऱ्यांवर कारवाईची दाट शक्यता निर्माण झाली आहे. महसूल विभागात केलेल्या आपल्या अनेक वर्षांच्या अत्यंत घाणेरड्या सेवेत मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांनी भ्रष्टाचाराची इतकी घाण करून ठेवली की ती आता निस्तरायला खूप श्रम आणि वेळ खर्च करावा लागणार आहे. टेकाळे यांनी बेबंद भ्रष्टाचाराची एक मोठी परंपरा येथे निर्माण करून ठेवली आहे. आपल्या भ्रष्टाचाराला शिष्टाचाराचं अधिष्ठान प्राप्त करून देण्यासाठी त्यांनी एकीकडे राजकीय लोकांशी संधान साधलं, तर दुसरीकडे आपल्याच विभागाच्या काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून आपला भ्रष्टाचारात संपूर्ण कार्यभाग साधला. भ्रष्टाचाराच्या पैशातून मग टेकाळे यांनी आपला करोडो रुपयांचे अवैध संपत्तीचं साम्राज्य उभं केलं. यात प्रसंगी अनेक सामान्य नागरिकांची फसवणूक, अडवणूक, लुबाडणूक करण्यात टेकाळे यांच्यासारख्यांना कसलीही लाज, लज्जा, शर्म वाटली नाही. बरं, हा संपूर्ण भ्रष्टाचार सुरू असताना टेकाळ्यांवर कारवाई करण्याची तसदी कोणीही घेतली नाही. टेकाळे यांचा हा राजरोसपणे चालणाऱ्या भ्रष्टाचाराकडे सगळ्या अधिकाऱ्यांनी डोळेझाक केली. ज्यांच्यावर कारवाईची जबाबदारी होती अशा अनेकांनी टेकाळे यांच्यावर कारवाईसाठी वेळकाढूपणा केला. या प्रकारामुळे टेकाळे हे आणखी मस्तवाल झाले आणि त्यांनी आपली भ्रष्टाचाराची परंपरा पुढेही कायम ठेवली. टेकाळे भ्रष्टाचार करून करून अत्यंत कोडगे आणि गेंड्याच्या कातडीचे बनलेत. तसेच भ्रष्टाचार हा त्यांचा स्थायी भाव बनला आहे. एकीकडे टेकाळे यांच्या भ्रष्टाचाराकडे महसूल अधिकाऱ्यांची डोळेझाक तर होतीच आहे, दुसरीकडे वृत्तपत्र असो की इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, कोणीही टेकाळे यांच्या भ्रष्टाचाराला हात घालू शकलं नाही. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज हे पहिले वृत्तपत्र आहे ज्याने टेकाळ्यांच्या भ्रष्टाचाराची लक्तरं बाहेर काढली. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं सुरुवातीला बुलढाणा तहसीलदार, SDO किंवा जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रयत्न करण्यात आला. तत्कालीन जिल्हाधिकारी तुम्मोड असताना त्यांच्याकडे टेकाळ्यांच्या भ्रष्टाचाराचे सगळे पुरावे सादर करण्यात आले होते. तरीही तुम्मोड यांनी राजकीय दबावाला बळी पडून टेकाळ्यांवर कोणतीही कारवाई केली नाही. टेकाळे यांनी एका लोकप्रतिनिधीशी संधान साधलं आणि त्यांच्याशी अर्थपूर्ण संबंध प्रस्थापित केले. त्यामुळे संबंधित लोकप्रतिनिधी हा टेकाळ्यांना वाचवण्यासाठी मोठा आटापिटा करत आहेत.
त्यामुळेच की काय टेकाळ्यांची साधी बदली जरी करायची असली तरी त्यासाठी थेट अमरावती महसूल आयुक्तांकडे परवानगी मागण्यात आली. एवढी लाचारी आणि एवढी हतबलता अधिकाऱ्यांच्या आमच्या पाहण्यात तर कधीच आली नव्हती. बुलढाण्यातील महसूल अधिकारी एवढे लाचार असल्याचं पाहिल्यानंतर सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं थेट अमरावती महसूल आयुक्त कार्यालयात टेकाळे यांच्या भ्रष्टाचाराची माहिती पोहोचवण्यात आली. ते सर्व पाहून महसूल विभागाचे वरिष्ठ अधिकारी देखील चक्रावून गेले. त्यानंतर महसूल आयुक्तांनी लगेच हालचाल करून या प्रकरणाची संपूर्ण माहिती घेतली आणि कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना या संबंधीचे आदेश पोहोचते करण्यात आले. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्याच्या महसूल विभागाची यंत्रणा अचानक ॲक्टिव्ह झाली आणि भ्रष्टाचाऱ्यांवर कारवाईसाठी हालचालींना वेग आला. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनला प्राप्त माहितीनुसार महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी महाभ्रष्टाचारी मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांच्यावर लवकरच मोठी कारवाई होणार. ही कारवाई नेमकी कशा प्रकारे होते यावर दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज पूर्णपणे लक्ष ठेवून आहे. दोषींना तात्काळ निलंबित करणं, टेकाळे यांना शासकीय सेवेतून तात्काळ बडतर्फ करणं आणि टेकाळे यांची अवैध तसेच बेनामी करोडो रुपयांची संपत्ती ही शासन दरबारी जमा करणं या मागण्या सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन करत असून जोपर्यंत या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही भ्रष्टाचाराविरोधातील आमची ही मोहीम कदापिही थांबवणार नाही. बहुचर्चित मंडळाधिकारी विजय टेकाळे नियमबाह्य कामे आणि भ्रष्टाचारातून जमवलेली संपत्ती अपसंपदाचा पर्दाफाश पुढील सत्रात. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.